मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
Madhur opticians, fibre glass सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव यांच्या भाजपा प्रवेशाची औपचारिकता बाकी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, हे आता निश्चित झाले आहे. बाळासाहेब जाधव यांनी राजमाता जिजाऊसाहेब भोसले यांच्या जयंतीनिमित्ताने जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून सातपूर विभागातील कर्तृत्ववान महिलांना जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये भाजपाचे नाशिक शहर चिटणीस शिवाजी शहाणे यांनी सातपूर मंडळाचे अध्यक्ष भगवान काकड यांच्यासमोर बाळासाहेब जाधव यांना भाजपमध्ये प्रवेश करण्याचे निमंत्रण दिले आणि येत्या काही दिवसांमध्ये ही गोड बातमी सर्वांना मिळेल, असेही शिवाजी शहाणे यांनी आपल्या भाषणात सांगितले. त्यामुळे बाळासाहेब जाधव यांचा भाजपा प्रवेश निश्चित झाला असून आता फक्त औपचारिकता बाकी असल्याची चर्चा कार्यक्रमामध्ये रंगली होती. बाळासाहेब जाधव यांनी मौले हॉलमध्ये मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सौ सीमाताई महेश हिरे होत्या. त्यानंतर आज त्यांनी जिजाऊ गौरव पुरस्काराचे आयोजन केले. यावेळीही आमदार सौ सीमाताई हिरे या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या होत्या. मात्र शिर्डी येथे भाजपाचे अधिवेशन असल्याने आमदार सौ सीमाताई हिरे या कार्यक्रमास उपस्थित राहू शकल्या नाही. मात्र यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी त्यांची कन्या या कार्यक्रमाला पाठविली होती. बाळासाहेब जाधव हे भाजपमध्ये सक्रिय झाल्याच्या चर्चा या निमित्ताने प्रभागात रंगत आहेत. आमदार सौ सीमाताई हिरे यांना विजयी करण्यासाठी बाळासाहेब जाधव यांनी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित केली होती, असे त्यांच्या हितचिंतकांनी सांगितले आहे. मात्र भाजपमध्ये बाळासाहेब जाधव हे प्रवेश कधी करणार हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.
की त्यांच्याकडनं मला नेहमी एक वाक्य ऐकायला मिळायचं, योग्य वेळी योग्य निर्णय. हे वाक्य त्यांच्याकडनंच मला ऐकायला मिळायचं. आणि आज अशा वेळ आली की योग्य वेळ आलेली आहे आणि आज या संक आजच्या दिवशी त्यांनी संकल्प करून योग्य निर्णय घेतलेला आहे. याची प्रक्रिया दोन चार दिवसात होईल आणि त्यामुळे भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.